गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 4 वाजले, 4 वाजलेत बरोबर. आज इतकं ऊन आहे मैत्रिणींनो, भयानक ऊन आहे. टाकीतलं वरच्या पाणी कडक पाणी येईल टाकीला. कपडे तर इतक्या लवकर झटकीपट वाळली, नुसतं गरम लागायले कपडे सुद्धा हाताला, एवढी हीट आहे वातावरण. सद्गुरुनाथा हात जोडते वाट नको पाहू विसरण्याची. आज मला तर आंघोळच करा वाटायली, एवढं गरम झालंय नुसतं आणि गरमीनं डोकं दुखायले. अंधड झोप बी नाही, अंधड कोणचंच होईना. कपडे आणावं म्हणलं, पुन्हा बी स्वयंपाकाची मिट्टी, सगळी मिट्टी एकच होती. पंख्याखाली आली बरं वाटायली जरा, घामाघूम झालंय नुसतं. हे मैत्रिणींनो मी ह्याच्यावरून मागवलं, ॲमेझॉनवरून मागेल तर हे मैत्रिणींनो टेबल क्लॉथ हे मला 350 रुपयाला पडला होता. कलर इतका सुंदर आहे ना ह्याचा, मला खूप आवडतंय हे. आणि एवढं फुल आहे ना, पूर्ण टेबल भरून खालीपर्यंत पर्यंत असं याचा लुक खूप छान आहे लुकला. आता ते आहे पण तेवढं काही विशेष नाही आहे. ह्याचा कलर पण छान आहे आणि खूप काही मस्त आहे, मला हे आवडते जास्त. ॲमेझॉनवर पण मिळतेच मैत्रिणी प्रॉडक्ट, ड्रेस खूप छान असतात ॲमेझॉनवरचे ड्रेस, पुन्हा बँगल्स मागवल त्या मागं बँगल्स, आणि प्राईस पण जास्त नसती आणि क्वालिटी चांगली असते मिशोपेक्षा. मिशोच्या बी चांगलं आहे, स्वस्तात मस्त मिळतं आहे, काही असं जास्त चांगलं पण असतं, तेवढं काही हे नाही, मिशोचं बी चांगलं असतं. टेबल आवरावं म्हणायले 2 दिवस झाले आज, आज आवरावंच लागते, लई पसारा झाला.
काय काय आवरावं नाही. 2 दिवस चांगलं राहते, पुन्हा जशाला तसं होऊन बसते. मी आता ना माझे जे जे लिपस्टिकचे जे ब्रँड आहेत, जुने झालीत ना, ते फेकून देणार आहे. मला या रॅश येईल काही लावलं ना मला. तुम्ही पण मैत्रिणींनो डेट गेलेलं सामान ब्युटीचं मैत्रिणींनो ठेवत जाऊ नका प्लीज, कारण त्याच्याने काही पण होऊ शकते बरं का तुमच्या स्किनला. हे बघा, हे आता फेअर अँड लवली लई दिवसाची वाळून गेली मधी. हे हिमालयाचं फेस पॅक फोडल्यालं सुद्धा तुम्ही वापरायचं नाही मैत्रिणी, फेकून द्यायचं सरळ. एवढ्या एवढ्यासाठी पुन्हा ते इतकं महागात जाते आपल्याला ते प्रॉडक्ट जर जर तसले लावले ना. आणि एवढं तर सांगते मैत्रिणी तुम्हाला, जर समजा असे प्रॉडक्ट कधीच आणून ठेवायचे नाहीत घरी. ज्या दिवशी आपल्याला करायचे, समजा उद्या करायचे तर आदल्या दिवशी आणून ठेवायचे. आणि कधी पण घेताना असे पाऊच घ्यायचे, कारण फ्रेश असते पाऊच. आणि जमलं तर मैत्रिणी तारखा बघून प्रॉडक्ट वापरा, कारण मी ह्याच्यातून गेले, मला खूप त्रास झाला. मला खूप म्हणजे ब्युटी म्हणजे हे केल्यामुळं, मेकअपमुळं मला खूप रॅश आली स्किनला माझ्या. हे काय हे सगळे हे संपल्या, हे असलं हे फेकून द्यायचं. हे हे काय हे फोडलेलं आहे, आता हे फेकून देणार आहे मी, वापरायचं नाही असलं. आणि कॉम्पॅक्ट पण मैत्रिणी लई दिवसाची कॉम्पॅक्ट पावडर वापरायची नाही आपलं, त्याच्यापेक्षा आपलं साधं पॉन्ड्स लावायचं, पॉन्ड्स पावडर. आणि मी तर सांगाल मैत्रिणी, तुम्ही एकतर मेकअप तर करूच नका, खरं मी सांगते तुम्हाला, कारण आता उन्हाळा आहे. आता नवरीला कसं, नवरीला तर काय करावंच लागतंय. ह्या दिवसात तर मेकअप काय राहणार आहे बाई असल्या उन्हामध्ये, काय ऊन आहे ते. मेकअप किती बी भारीचा प्रॉडक्ट जरी वापरला तरी ह्या असल्या उन्हात कशाचा मेकअप राहणार आहे. कोणचा बी मेकअप करा तुम्ही, राहणार नाही. इतकी उष्णता आहे वातावरणामध्ये. क्लिन्झर, कॉम्पॅक्ट पावडर तारखा गेलेल्या टाकून द्या. पुन्हा CC cream, BB cream. आता ह्याची डेट मला दिसत नाही, माझ्या पोराला बघायला लावणार आहे मी. डेट जर गेलेली असली तर टाकून द्यायची. ह्याची डेट बी कुठेही काय माहिती. लई दिवसाची प्रॉडक्ट. चला मैत्रिणी, मग मला दळण करायचं आहे. त्याच्यामध्ये मेन म्हणजे इतके खडे आहेत ना त्या दळणामध्ये, म्हणलं होतं धुवून टाकावं, पण धुतलेले जमत नाहीत म्हणून दळण बसलंय मला करायचं. पोराला बोलून घ्यावं लागेल, ते घेऊन जाते. आमचे पोरगंच आहे आणायला, मी काही जात नाही. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.